आरक्षणाला धक्का लागला असल्याचं म्हणत पंकजा मुंडे यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. तर सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागला नाही हे सांगावं असं आव्हान त्यांनी केलंय. यावर ओबीसी आरक्षणात कुणीही वाटेकरी येणार नसून ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र दिली जाणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय.
ओबीसींना धक्का लागणार नाही, लागणार नाही हे वाक्य मी फार लोकांकडनं ऐकते, पण ओबीसींना धक्का लागलेलाच आहे. तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतायत धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल.
ओबीसी समाजाचा नाराज होण्याचा आज प्रश्न याकरता नाही आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये कुणालाही त्या ठिकाणी वाटेकरी करून घेण्याचा प्रश्न येत नाही. राहिला प्रश्न कालच्या निर्णयाचा, त्यावर आक्षेप येणार आहे, त्यावर सुनावण्या होणार आहे आणि ओबीसी समाजामध्ये ऑलरेडी कुणबी समाजामध्ये ज्या नोंदी आहेत त्या ऑलरेडीच आहे. मला वाटतं काही त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. जे ऑलरेडी समाजामध्ये आहे, कुणबी समाजामध्ये आहे, त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे.
भाजपच्या नेत्या पंकजा मुंडेंनी जरांगे पाटलांना सल्ला दिलाय. एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी आता एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि लोकांमधलं वितुष्ट कमी करावं असा सल्ला पंकजा मुंडेंनी जरांगे पाटलांना दिला. यावर मराठा आम्हीच असून ओबीसी ही आम्हीच आहोत असा टोला जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेंना लगावलाय.
आता जरांगे पाटलांनी ओबीसीत समाविष्ट करून घेतलं आहे, तर आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि ते वितुष्ट लोकांमधलं कमी करावं. म्हणजे आरक्षण घेऊन सुद्धा ओबीसी मनाने नाही झाले तर फायदा होणार नाही. त्यामुळे त्यांचं ओबीसी स्वागत आहे, संपूर्णपणे ओबीसी व्हायला तयार व्हावं अशी माझी विनंती आहे.
दोन्ही आम्हीच आहेत, ओबीसी आम्हीच, एक मराठा ओबीसी मराठा, कोटी मराठा आम्हीच, मराठा आम्ही, ओबीसी आम्ही, कारण शेतकरी आम्हीच आहेत आणि लढाऊ क्षेत्रीय मराठी आम्ही, दोन्ही आम्हीच.
आणि.